ಗ್ರಾಮ ದೇವರಾದ ಶಿವಯೋಗಿ ಶ್ರೀ ಸಿದ್ದರಾಮನ ಯಾತ್ರೆ ಇದಕ್ಕೆ ಕೆಲವೇ ದಿನಗಳು ಉಳಿದಿವೆ. ಅದಕ್ಕೂ ಮೊದಲು ಶನಿವಾರದಂದು ಮಾಜಿ ಪಾಲಕ ಮಂತ್ರಿ ಶಾಸಕ ವಿಜಯಕುಮಾರ್ ದೇಶಮುಖ್, ಅತಿರಿಕ್ತ ಆಯುಕ್ತರಾದಂತಹ ಸಂದೀಪ್ ಕಾರಂಜೆ, ನಗರ ಅಭಿಯಂತ ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಚಲ್ವಾದಿ, ಮಾಜಿ ಸಭಾಗೃಹ ನೇತಾರಾದಂತಹ ಶಿವಾನಂದ ಪಾಟೀಲ್, ಸಂಜಯ್ ಕೋಳಿ, ರಾಜ್ಕುಮಾರ್ ಪಾಟೀಲ್, ಪ್ರಸಾದ್ ಕುಲಕರ್ಣಿ ಮುಂತಾದವರು ನಂದಿಧ್ವಜ ಮಾರ್ಗ ಹಾಗೂ ಹೋಮ್ ಮೈದಾನದ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ನಿರೀಕ್ಷಣೆ ಕೈಗೊಂಡರು. ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಮಂದಿರ ಎದುರಿಗೆ ಇರುವಂತಹ ರಸ್ತೆ ಯಾತ್ರೆಗೆ ಮೊದಲು ತಾತ್ಪೂರ್ತಿಕ ಸ್ವರೂಪದಲ್ಲಿ ಸಿದ್ಧತೆ ಪಡಿಸಲಾಗುವುದು. ಯಾತ್ರೆಯ ನಂತರ ಸಿಮೆಂಟ್ ಕಾಂಕ್ರೀಟದ ರಸ್ತೆ ತಯಾರುಪಡಿಸಲಾಗುವುದಿದ್ದು, ಅದಕ್ಕಾಗಿ ನಿಧಿ ಕೂಡ ಉಪಲಬ್ಧ ಮಾಡಿಕೊಡಲಾಗ ನಿಧಿ ಕೂಡ ಉಪಲಬ್ಧ ಮಾಡಿಕೊಡಲಾಗಿದೆ ಎಂದು ಶಾಸಕ ವಿಜಯಕುಮಾರ್ ದೇಶಮುಖ್ ಅವರು ಮಾಹಿತಿ ನೀಡಿದ್ದಾರೆ. ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಯಾತ್ರೆ ಉತ್ತಮ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಆಗಲಿಕ್ಕಾಗಿ ಶಾಸಕ ವಿಜಯಕುಮಾರ್ ದೇಶಮುಖ್ ಅವರು ಕೊಟ್ಟಿರುವಂತಹ ಸೂಚನೆ ಸೂಚನೆಗೆ ತಕ್ಕಂತೆ ಅಚ್ಚುಕಟ್ಟಾಗಿ ಪಾಲನೆ ಮಾಡುತ್ತಾ ಯಾತ್ರೆಗೆ ಮೊದಲು ಸರ್ವ ಸೇವೆ ಹಾಗೂ ಸೌಲಭ್ಯಗಳನ್ನು ಭಕ್ತರಿಗಾಗಿ ಪಾಲಿಕೆಯ ಆಡಳಿತೆಯ ವತಿಯಿಂದ ಒದಗಿಸಿಕೊಡಲಾಗುವುದೆಂದು ಪಾಲಿಕೆಯ ಆಯುಕ್ತ ಪಾಲಿಕೆಯ ಅತಿರಿಕ್ತ ಆಯುಕ್ತರಾದಂತಹ ಸಂದೀಪ್ ಕಾರಂಜಿ ಅವರು ತಿಳಿಸಿದ್ದಾರೆ.
काम घेतली, कारण तिथल्या ल- रहिवाशांनी वक्फ बोर्ड कोर्टामध्ये गेलं होतं. पण आता आपलं महानगरपालिकेच्या वकिलांनी औरंगाबाद खंड खंडपीठाकडून याचे स्टे घेतलेले आहे आणि ह्या कामाला आता मंजुरी मिळालेली आहे. येणाऱ्या तेरा तारखेपासून ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रा चालू होणार आहे. त्यानिमित्तानं या या भा या रस्त्यावरनं गाड्या जात असतात, त्यामुळं ह्या रस्त्याची दुरुस्ती होणं ताबडतोब फार गरजेचं आहे. त्यामुळं आज महानगरपालिकेचे न कारंजे साहेब व इतर सगळे अधिकारी ह्या भागातले आलेले आहेत आणि त्यांनी या हा रस्ता दहा तारखेच्या आत चांगल्या प्रकारे करून देतो असं सांगितलं आहे. आणि त्यानंतरनं संक्रांत संपल्यावर ह्याचं सिमेंट सिमेंट रोड होणार आहे. त्याच्यासाठी जवळपास एक कोटी पाच लाख रुपये एस्टिमेट झाले.
जानेवारी महिन्यात सोलापूरच्या ग्रामदैवत सिद्धरामेश्वराची महायात्राचं नियोजन आहे. त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेची जी काय तयारी चालू आहे या बाबतीत उत्तर विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार विजयकुमार देशमुख साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी या संपूर्ण ग्राउंडची त्याचबरोबर सिद्धेश्वर मंदिर परिसराची पाहणी केलेली आहे आणि त्यामध्ये ज्या कामाची त्यांनी सूचना केलेली आहे त्या अनुषंगाने विभागीय अधिकारी असेल, नगर अभियंता असेल, त्यांना त्या सूचना आम्ही यापूर्वी दिलेल्या आहेत आणि आता मन आमदार महोदयांनी जे काही सूचना दिल्या त्याची आम्ही नोंद घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे या येणाऱ्या उत्सव काळाच्या पूर्वी या सर्व केलेल्या नियोजनाचं क कार्यपूर्तता आम्ही करून या उत्सव काळ चांगल्या पद्धतीनं व्यतीत व्हावा यासाठी आम्ही महापालिका प्रयत्नशील आहे.